बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत.
मित्रांनो, आपली संस्कृती इतकी उदात्त आणि पवित्र आहे ना की या पवित्र संस्कृतीमध्ये आपण आपल्या नद्यांना सुद्धा माता असं म्हणतो आणि मग ह्या सगळ्या माता आपण फक्त म्हणण्यापुरत्या ठेवतो, आपण आपल्या आचरणात आणत नाही, कारण आपल्या सगळ्याच माता आता दूषित झालेल्या आहेत. अगदी पिंपरी चिंचवड मधली आमची पवनामाई सुद्धा अगदी आटून गेलेली आहे. आमच्या इंद्रायणीला अगदी प्रस्थाना पालखी प्रस्थानाच्या वेळी फेस आला होता, फेसाळली होती. दोन हजार बावीसचा हा रिपोर्ट तुम्ही पाहिला तर देशभरातल्या सर्वाधिक दूषित नद्या ह्या Maharashtra मध्ये आढळतात. C P C B Central Pollution Control Board जवळपास साडेचार हजार जलस्रोतांचा देशभरातल्या अभ्यास करून हा रिपोर्ट बनवला गेला. हा रिपोर्ट तुम्ही वाचा.
मी आता आपल्याला नाशिकच्या गोदावरी नदीच्या पात्रातलं पाणी किती अस्वच्छ आहे हे दाखवणार आहे. माझ्या बाजूला ही गोदावरी नदी आहे, अर्थात हे रामकुंड आहे आणि त्या रामकुंडाचा हा भाग आहे. आपण जर बघितलं तर अशा पद्धतीचं हे शेवळ जे आहे ते या गोदावरी नदीमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
पॉलिटिकल लोक तुम्हाला अशा गोष्टी सांगून भडकवणार आहेत. पॉलिटिकल लोक तुमच्यासमोर अशा गोष्टी मांडून मांडून तुमची माती भडकवण्याचं काम करतील, पण या सगळ्याचा मूळ अर्थ मात्र तुम्ही विसरता कामा नये. मित्रांनो, खरंच या देशातल्या नद्यांची अवस्था फार जास्त बिकट आहे.